वाडा भिवंडी महामार्गावर भरधाव टेम्पो चालकाने तीन बाईक व रस्त्यावर चालणाऱ्या प्रवाशांना उडवीत पलायन करताना नेहरोली गावाजवळ या टेम्पो चालकाला ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेत दोघांचा जागीच मृत्यू झाला असून पाच लोक गंभीर आहेत. प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी ठाणे येथे रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. रात्रीच्या सुमारास टेम्पो चालक हा मनोरहून वाडा मार्गे भिवंडीला जात असताना वाडा भिवंडी महामार्गावर गांद्रे गावाजवळ एका दुचाकीस्वाराला चिरडले. हा अपघात केल्यानंतर त्याने टेम्पो वेगात पळून जाण्याच्या नादात याच महामार्गावर शिरीषपाडाजवळ पायी जाणाऱ्यांना उडवत तो भिवंडीच्या दिशेने पळाला. पुढे त्याने पुन्हा नेहरोली गावाजवळ बाईकस्वाराला उडवून पळून जाण्याचा प्रयत्नात असताना ग्रामस्थांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या संपूर्ण तीन अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 5 ते 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. Gavkari news bureau chief Dasharath Chavan, Navi Mumbai.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.